पैशाची डिमांड केली होती, आमची डिमांड पुरी केली नाही, त्यामुळे मी ट्रेलर दाखवला. यांच्या बंद दाराआडची चर्चा मी ऐकलेली आहे, मी वारंवार बोललो आहे. तुमची नार्को टेस्ट करा, तुम्ही किती लोकांचा बळी घेतला आतापर्यंत.
नमस्कार. रणधुमाळी सुरू झालेली आहे निवडणुकीची. आपल्यासमोर आम्ही रोज नवनवीन घडामोडी घेऊन उपस्थित राहत आहोत. आज आमच्यासोबत उपस्थित आहे विनोदजी पाडर, जनसेवक म्हणून प्रसिद्ध असलेले विनोदजी पाडर यांचं काय मत आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. पाडर साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती.
नमस्कार नमस्कार.
पाडर साहेब, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आजच्या राजकारणाची पातळी ही खालावलेली आहे काय, काय म्हणणार याबाबत आपण?
गेल्या 35 वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व कोण करते आपण पाहतोय. पण सध्याचं जे निवडणूक आहेत, निवडणुकाची पातळी आहे राजकीय नेत्यांची, ती खरोखर खालावलेली आहे. विनाकारण खोटे आरोप करणे, काहीतरी षडयंत्र रचणे, खोटे गुन्हे दाखल करणे, असं षडयंत्र सातत्याने सुरू आहे. खडसे महोदय असतील, यांनी गेल्या 35 वर्षापासून हे जनसामान्याच्या मताधिक्याने कधीच निवडून आले नाही. यांनी काहीतरी मराठा समाजाचे माणसं उभे करायचे, मुस्लिम समाजाचे माणसं उभे करायचे, बौद्ध समाजाचे माणसं उभे करायचे आणि याच्यातमध्ये डिवायडेशन करायचं. या डिवायडेशन करून ते निवडून आलेले आहे. जनतेचा कौल त्यांना कधीच मिळाला नाही, जनतेने त्यांना आजपर्यंत स्वीकारलं नाहीये. कारण यांचं जे राजकारण आहे यांच्या घराण्यापुरतं आहे, यांच्या परिवारापुरतं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या त्यांनी कमळाला मतदान करा, रक्षाताईला मतदान करा असं सांगितलं आणि सर्व परिवाराने हा म्हणजे भाजपचा प्रचार केला आणि आता ते तुतारी हातात घेत आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस दुटप्पी भूमिका त्यांनी घेतलेली आहे, म्हणजे सोयीचीच भूमिका म्हणता येईल त्यांना. आता ते तुतारी हातात घेत आहे, आता सांगताय तुतारीला मतदान करा, आता ते राष्ट्रवादी मतदानाची मागणी करताय. आणि आता काही दिवसापूर्वी काहीतरी फायर झालं होतं अपक्ष उमेदवारावर, तर आणि ते कशामुळे झालं, कशासाठी झालं, त्या सर्व निष्पन्न झालेलं आहे. त्यांनी सांगितलं आम्ही पैशाची डिमांड केली होती, आमची डिमांड पुरी केली नाही, त्यामुळे आम्ही ट्रेलर दाखवला आणि तो विषय क्लोज झाला आहे. पण माननीय नाथाभाऊ पुन्हा विनाकारण त्याला वेगळं वर्ण देण्याचा प्रयत्न करताय. हे यांच्या आमदार साहेबाच्या रॅलीमध्ये दिसले होते, म्हणून मग हे यांचा यांचा संबंध आहे. रॅली असते 500-700 लोकांची, त्याच्यामध्ये कोणी येऊ शकते आणि ते उद्या चालून जर त्याने काही केलं म्हणून त्या आमदाराला दोष देणं हे बरोबर नाही आहे. विनाकारण षडयंत्र नाथाभाऊ सातत्याने करतायत. विनाकारण काहीतरी मुद्दे उपस्थित करायचे, काहीतरी अडचणी निर्माण करायच्या, कोणाला अडचणी जाण्याचं असं राजकारण त्यांनी गेल्या 35 वर्षातून केलं आहे. आता सध्या त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. त्यांच्याची 35 वर्ष त्यांनी संघर्ष केला, 35 वर्ष आदरणीय रवींद्र भैयासाहेब पाटील 35 वर्ष त्यांच्या विरोधात लढले, त्यांच्यावर विरोधात वेगवेगळे आरोप केले, खालच्या पातळीवर जाऊन बोलले, प्रल्हाद भाऊवर बोलले, हरिभाऊवर बोलले. आज त्यांचे चेहरे त्यांना निवडणुकीला वापरावं लागत आहे, अशी परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे सध्या.
पाडर साहेब, एक विषय असा आहे की राजकारण हे फक्त निवडणुकांपुरतंच मर्यादित असतं. हे झालं की नेहमी विकासाचे मुद्दे समोर येतात. काय म्हणताल तुम्हाला की आज ह्या मुक्ताईनगर मतदार क्षेत्रामध्ये विकास किती झालेला आहे, काय कारण आहेत की लोकांना अजून विकास हवा आहे, काय दिसतं तुम्हाला यात?
गेल्या 35 वर्षाचा कालखंड नाथाभाऊंचा आपल्या समोर आहे आणि 2.5 वर्षाचा एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथराव शिंदे साहेब हा कालखंड सुद्धा आपल्या समोर आहे. आता अलीकडे यांची जाहिरात चालू आहे पाण्याच्या संदर्भात की त्यांनी काही जाहिरात दोन भगिनी उभ्या केलेल्या आहे आणि एक छोटी मुलगी त्या जाहिरातीमध्ये दाखवलेली आहे की नाथाभाऊंनी काही पाण्याच्या योजना आणल्या आणि त्या आमदार साहेबांनी बंद पाडल्या. खोटं बोलायचं, किती बोलायचं यालाही लिमिट आहे. आणि बोदवड तालुक्यात जर आले तुम्ही असेच आणि लहान मुलांना जर प्रश्न विचारला तर कारण पाणी कोणामुळे आलं नाही, तो स्पष्ट डायरेक्ट सांगितलं की नाथाभाऊमुळे पाणी या मतदारसंघात आलं नाही, त्यांनी पाणी न आणण्याचा पक्का बंदोबस्त केला. यांच्या बंद दाराआडची चर्चा मी ऐकलेली आहे, मी वारंवार बोललो आहे की जर पाणी या बोदवड तालुक्याला दिलं, हा मतदारसंघ जर सुजलाम सुफलाम झाला, तालुका सुजलाम सुफलाम झाला, शेतकरी जर आनंदीनं शेतात काम करायला लागला, लोक उद्योगी होतील, लोक उद्योग उभारतील, लोक उद्योगाला लागतील, शेतीच्या कामाला लागतील, आपल्याकडे कोण फिरेल? आपल्याकडे कार्यकर्ते फिरायला पाहिजे, कार्यकर्ते भिकारचोट झाले पाहिजे, अशी यांची सुरुवातीपासूनची योजना होती. त्यामुळे यांनी पाणी न आणलं या ठिकाणी. उलट भाऊंनी आता 94 कोटी 18 लाखाची योजना मंजूर केलेली आहे, काम सुरू आहे, युद्ध पातळीवर काम चालू आहे, ओडीओचं सुद्धा काम चालू आहे. ओडीओची जी योजना आहे ते सांगता की ओडीओची योजना नाथाभाऊंनी आणली, म्हणजे काहीतरी बोलायचं मूर्खासारखा प्रश्न आहे. ब्रिटिशकालीन योजना आहे ती, ते इंग्रजांच्या काळात मंजूर झालेली योजना आहे, त्यावेळेस नाथाभाऊंचा जन्म सुद्धा नव्हता, नाथाभाऊंना ते योजना मी आणली. म्हणजे कोणालाही काही झालं तर नाव आपलंच ठेवायचं असं त्यांची भूमिका वारंवार राहिलेली आहे. हे जनता काही खुडी नाही आहे, जनता समजदार आहे आणि येत्या निवडणुकीनं त्यांना धडा शिकवणार आहे. त्यांनी पाणी न आणलं त्यांच्यावर त्यांना घरी जावं लागलं. हेच लोकांची त्यांनी घरी का पाठवलं, पाणी न आणल्यामुळे त्यांना घरी पाठवलं आहे.
या निवडणुकीमध्ये अनेक घडामोडी घडताना दिसून येत आहे. या पक्षातील कार्यकर्ते त्या पक्षात, त्या पक्षातील या कार्यकर्तात आणि एकमेकांवरती जे आरोप प्रत्यारोप लावले जातात तेच आज प्रचार करताना आढळून येतात. काय म्हणणार आहे आपण?
आता बघा, या 2-3 दिवसापूर्वी, 2 दिवसापूर्वी आदरणीय या देशाचे नेते शरद पवार साहेब यांची सभा झाली. हे सभा झाली असताना यांच्यासोबत जे 70-80 कार्यकर्ते आहेत यांच्यावर यांचा भरोसा नाही, म्हणून त्यांना एका बंद हॉलमध्ये त्या सभेच्या आधी यांना मिटिंग घ्यावं लागलं, त्यांना पवार साहेबांना कन्व्हिन्स करावं लागलं. म्हणजे यांच्यासोबत जे लोक फिरतात त्यांच्यावर त्यांचा भरोसा राहिला नाही, जनतेवर यांचा भरोसा राहिला नाही, यांचा भरोसा आहे कोणता नेमका कोणावर, हा या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे.
पाटील साहेब, आपण बघितलेलं आहे मागच्या कालखंडामध्ये तुम्ही अनेक वेळा पक्षबदल केलेली आहे, कधी या पक्षात कधी त्या पक्षात. आज पुन्हा तुम्ही शिवसेनेसोबत जोडलेले आहे. मागे तुम्ही उद्धवजी यांच्या गटासोबत होते. काय म्हणता येईल, नेहमी पक्षबदल का होतो तुमच्याकडून?
खरं तर मी कधी स्वार्थाकरता पक्षबदल केलेला नाही, मी कुठला कॉन्ट्रॅक्टर नाही, मी कुठला रस्ता घेतला नाही, मी कुठला उद्योग उभारला नाही राजकारणाच्या माध्यमातून, परंतु जनतेची कामं व्हावीत, जनतेचा विकास व्हावा, शेतकऱ्याच्या बांधावर पाणी जावं आणि जो मनुष्य चांगला विकास करील, जो आमदार या मतदारसंघाचा विकास करील त्याच्या मागे उभं राहण्याचा मी प्रयत्न केला. परंतु गेल्या 2.5 वर्षाचा कालखंड चंद्रकांत भाऊंचा मी पाहिला, झपाट्याने कामं झाले, शेतरस्ते झाले, कितीतरी शेतरस्ते झाले, शेकडो शेतरस्ते झाले, पाण्याची योजना मंजूर झाली, किती सभागृह झाले, प्रत्येक समाजाला सभागृह देण्यात आलं. हा विकास मला त्यांचा दिसला, त्या विकासाकडे पाहून मी त्यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांचा हा विकास जर असा चालू राहिला तर मी त्यांच्या बाजूला राहील. आणि त्यांनी जर विकासाची भूमिका आवडती घेतली किंवा काही मतदारसंघामध्ये काही योजना पोहोचल्या नाही किंवा सर्वसामान्यांचे रस्ते वगैरे कामं थांबले तर मी त्यांच्यासोबतही राहणार नाही. पण आज रोजी चंद्रकांत पाटलांनी विकास केलेला आहे. आपण ज्या रस्त्यावर उभा आहे, जलचक रस्त्यावर, हा रस्ता आपल्याला दिसतोय, या रस्त्याने पैदल चालणं सुद्धा मुश्किल होतं. आज या रस्त्यानं बैलगाडी जात आहे, फोर व्हीलर जात आहे, शेतकऱ्यांचा माल घरी पोहोचतोय व्यवस्थित, नुकसान होत नाही आहे. हेच चंद्रकांत पाटलाची देण आहे. हा रस्ता 35 वर्षापासून नाथाभाऊला या रस्त्यानं गेला सुद्धा नाही, नाथाभाऊंना माहिती नाही हा रस्ता आहे की नाही अजून. असे किती रस्ते माहिती सुद्धा नाही त्यांना. प्रत्येक शेतरस्ते जोडण्याचा प्रयत्न चंदूभाऊंनी केला आहे आणि गेल्या 5 वर्षामध्ये चंदूभाऊ पूर्ण मतदारसंघाचा विकास करतील अशी आम्हाला विश्वास आहे, म्हणून मी त्यांच्या मागे उभं राहिलो या इलेक्शनला.
आरोप प्रत्यारोप केले जातात नेहमी, या पक्षातून त्या पक्षात, या कार्यकर्त्यातून त्या पदाधिकाऱ्यावर, काय म्हणता येईल?
आरोप प्रत्यारोप केला जातात हे बरोबर आहे, परंतु आता जर पाहिलं नाथाभाऊंच्या बाबतीत तर यांनी किती पक्ष बदलवले आहे. हे यांनी मागच्या वेळी भाजप सांगितलं, आता तुतारी सांगताय. आता म्हणजे सोयीचं राजकारण करायचं, प्रत्येक बँक असेल, दूध संघ असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, विधान परिषद असेल, सर्व पद आपल्या घरात ठेवायचे. मला तर असं वाटतं की त्यांचे नातू जे आहेत आदरणीय गुरुनाथ, त्याला सुद्धा एखाद्या जिल्हा परिषद तिकीट देतील ते उद्या. म्हणजे अशी घराणेशाही त्यांचं करताय. लोकांच्या लक्षात आहे की हे घराणेशाही करताय, यांना काही समाजाशी घेणं नाही, यांना जनतेशी घेणं नाही, यांना विकासाशी घेणं देणं नाही. यांना विकासाशी घेणं देणं असतं तर पाटबंधारे मंत्री होते, अर्थमंत्री होते, शिक्षण मंत्री होते, मोठमोठे खाते मिळाले. पाटबंधारे मंत्री असताना का पाणी आणलं नाही तुम्ही? पाणी मुद्दा मानलं नाही यांनी, असा जनतेचा आरोप आहे. अलीकडची एक क्लिप व्हायरल झालेली आहे की कार्यकर्त्याला फोन गेला आहे रोहित यांचा की फॉर्म भरायला चला. त्या कार्यकर्त्याला स्पष्ट सांगितलं की तुम्ही प्रत्येक पद तुमच्या घरात ठेवसाल, आमदारकी तुमच्या घरात ठेवसाल, खासदारकी तुमच्या घरात ठेवसाल, सर्व पद तुम्हालाच पाहिजे, तुम्ही कशाला तुमचा फॉर्म भरायला येऊ, असं स्पष्ट कार्यकर्ता बोलला. अलीकडे दमनगिरी केली जाते, कार्यकर्त्यांना शिवीगाळ केली जाते, अश्लीलवादी बोलले जाते, पुऱ्या तालुक्याची ऐसीसी केली जाते, दमनगिरी दादागिरी हे करतायत आणि बदनाम चंद्रकांत भाऊंना करतायत. म्हणजे तुमच्या कडे अंधार आहे पूर्ण आणि दुसरीकडे तुम्ही फोकस लावून पाहता विनाकारण. हे जनता काही खुली नाही आहे, जनतेला सर्व समजते आहे तुम्ही कसं राजकारण करता, गलिच्छ राजकारण करतात. राहिला विषय या काही लोकांनी आमदार साहेबांमुळे त्यांचं जीवन उद्ध्वस्त झालं असाही सुद्धा नाथाभाऊ आरोप करतात. अरे मी म्हणतो अशोक सादरे साहेब इन्स्पेक्टर यांनी कोणामुळे आत्महत्या केली होती? त्याच्या पत्नीने तुमच्यावर डायरेक्ट आरोप केले होते की बुवा यांच्यामुळे माझ्या पत्नीने आत्महत्या केली. हा, तुम्ही तिरुपतीला 5 जण गेले होते, आपले संदीप पाटील का वापस आले नाही हो? त्यांचा सळा का लावला गेला नाही? त्यांना काय काय झालं नेमकं? अशी कितीतरी गोष्टी. मागे एक सेक्रेटरी खान नावाचा मारला गेला, तर कसा मारला गेला, अशा अनेक गोष्टी आहे. पण आम्ही याचं घाणेरडं राजकारण करत नाही, आम्ही जुने मुर्दे उकरून काढत नाही. पण तुम्ही जर विनाकारण आरोप करसाल तर आम्ही तुम्हाला रस्त्यावर ओढू डायरेक्ट. तुमची नार्कोटेस्ट करा, तुम्ही किती लोकांचा बळी घेतला आतापर्यंत. आणि चंदूभाऊची नार्कोटेस्ट करा, तयार आहे चंदूभाऊ नार्कोटेस्ट करायला. तुम्ही विनाकारण आरोप करू नका, तुमच्या पायाखालची वाळू घसरली आणि तुमचा पराभव निश्चित आहे. त्यामुळे तुम्ही काहीतरी या सर्व खोट्या गोष्टीचा आधार घेताय, हे जनतेला समजते.
ठीक आहे पाटील साहेब, आपण आपल्या मनातली भावना बोलून दाखवलेल्या आहात, परंतु नेमका मुद्दा अजून तिथेच भरकटतो आहे की जनतेला या राजकारणाच्या वेळी फक्त हवा आहे तो इलेक्शन झाल्यानंतरचा विकास. तुम्हाला काय वाटतं, आजही या क्षेत्रातील मुलांना कामासाठी मुंबई, पुणे, संभाजीनगर अशा अनेक ठिकाणी जाऊन इंडस्ट्रीमध्ये काम करावं लागत आहे. वेळोवेळी आमदार साहेबांकडून ही आश्वासने दिली गेली की MIDCचं काम केलं जाईल, MIDC होईल, रोजगार मिळेल, हाताला काम मिळेल, परंतु आज त्यांनाही काम देता आलेलं नाही. नेमकं काय म्हणाल तुम्ही की कसल्या प्रकारे रोजगार ते युवांना उपलब्ध करून देतील पुढच्या काळात?
हे बघा, चंद्रकांत पाटील आता 5 वर्षाचे आमदार आहे. त्याच्यामध्ये 2.5 वर्ष झाले एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यामुळे बऱ्याच योजना या ठिकाणी आला, बरेच रस्ते झाले, बराच विकास झाला. MIDC करता जागा सुद्धा त्यांनी मंजूर केली आहे. परंतु माननीय एकनाथरावजी खडसे साहेब हे गेल्या 35 वर्षापासून राजकारणात आहे.
12-12 खात्याचे मंत्री राहिले, पाटबंधारे मंत्री आले, अर्थमंत्री आले, शिक्षण मंत्री आले, विरोधी पक्ष नेते राहिले. एवढे पद तुमच्या घरात असताना तुम्ही का MIDC आणली नाही, तुम्ही का विकास केला नाही, तुम्ही का पाणी आणलं नाही शेतकऱ्याच्या बांधावर? विनाकारण काहीतरी मुद्दे उपस्थित करायचे आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाला बदनाम करायचं षडयंत्र नाथाभाऊंचं आहे. आमच्या भगिनी रोहिणीताई या सभेमध्ये बोलल्या पवार साहेबाच्या, आम्ही प्रत्येक घरामध्ये पाणी पोहोचू. अहो, तुमच्याकडे ज्यावेळेस सत्ता होती, तुमच्याकडे पद होते, पाटबंधारे मंत्री असेल, 12 खात्याचं मंत्रीपद असेल, त्यावेळेस तुमचे वडील पाणी देऊ शकले नाही, तुम्ही कुठून पाणी देणार आहे? ज्या 35 वर्षाचा इतिहास डोळ्यासमोर आहे, एवढ्या दिवसात तुम्ही काय करू शकले नाही, आता तुम्ही काहीच करणार नाही. आता जनतेला तुम्हाला जनता घरी पाठवणार आहे आणि तुमचं राजकारण संपलेलं आहे. आता चंद्रकांत पाटील शिवाय पर्याय नाही या मतदारसंघाला, ते विकास करणार आहे, विकासाच्या बळावर त्यांनी ते मतं मागताय. आणि आता तुम्ही अलीकडे पुतळे उभारताय, कैलासवासी हरिभाऊ जावरे, कैलासवासी प्रल्हादराव पाटील यांचे पुतळे उभारताय. अहो, तुम्ही एकेकाळी यांच्यावर किती घाणेरडे टीका केलेली आहे की हे रवींद्र प्रल्हाद आहे, तुम्ही प्रल्हाद एकनाथ आहे, म्हणजे कैलासवासी प्रल्हादरावचे वडील हे व्हायला चालले होते, असे घाणेरडे वापस केले. मागे जिल्हा परिषदला हरिभाऊ जावरेंची सून उभी होती, त्या सून उभी असताना इकडे अजून त्यांच्या घरातला एक जण उभं होतं, तर त्यांनी सांगितलं होतं कोणीतरी अजून दुसरं असेल त्याला तो तिकीट द्या घरातला लहान बाळाला, मग त्यांच्यावर टीका केलेली आहे. हरिभाऊला यांनी सोडलं नाही, प्रल्हादभाऊला यांनी सोडलं नाही, भैयासाहेबाला यांनी टीका केलेली आहे. आता त्यांचे चेहरे या निवडणुकीला वापरताय, कारण त्यांना मतदान मिळणार नाही, यांचे चेहरे वापरून मतदान मिळतील, परंतु जनता खुळी नाही आहे. रवींद्र भैयासाहेब सुद्धा पंढरपूरला निघून गेले, आता ते तिथंच बसतील, ते काही आता यांच्या सहभाग घेणार नाही, असंही माझं स्पष्ट मत आहे. रवींद्र भैया मनापासून यांना जुळलेलं नाही आहे, नाईलाज आहे. पवार साहेबांच्या सोबत ते होते, त्या पवार साहेबांची श्रद्धा आहे म्हणून ते नाईलाज त्यांच्या सोबत आहे, मनाने नाही आहे, ते शरीराने आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आदरणीय भैया साहेब जे आहे ते मनापासून जुडलेले नाही आहे, ते फक्त काम करत आहे.
हो. हो, आणि असे बरेचसे नेते त्यांच्यासोबत फिरणारे, हे सर्व आमच्या सोबत आहे. हेच त्यांना खटकते म्हणून त्यांना 70 लोकांची पवार साहेबांना मिटिंग घ्यावी लागली, त्यांना कन्व्हिन्स करावं लागलं, सांगावं लागलं की तुम्ही रोहिणी त्यांचा प्रचार करा. त्यांच्यावर त्यांचा विश्वास राहिला नाही, कारण जनता त्यांना 100% घरी पाठवणार आहे. त्यांचा पराजय त्यांच्या समोर दिसतोय, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यामुळे ते विनाकारण बेछूट आरोप करताय. आता याला जनता बळी पडणार नाही. तुम्ही किती जाहिराती करा, किती स्टंटबाजी करा, किती आरोप करा, खोटे आरोप करा, तुम्हाला घरी जाण्याची वेळ आलेली आहे आणि चंद्रकांत पाटील किमान 15 ते 20 हजाराच्या मताने निवडून येतील असा 100% विश्वास निर्माण झालेला आहे.
धन्यवाद पाटील साहेब. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला अजून विचारावासा वाटतो, राज्यामध्ये सत्ता कोणाची नेमकी बसेल असं तुम्हाला वाटतं आणि या मतदार क्षेत्रामध्ये चंदूभाऊ जर निवडून आले तर त्यांनी काय विकास काम करावे याबाबत तुम्ही आपलं स्पष्ट मत व्यक्त करा.
महायुतीची सत्ता निश्चित बसणार आहे, कारण महायुतीचे काम आहे 2.5 वर्षाच्या काळात. माननीय एकनाथराव शिंदे साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री पदाची धुरा त्यांनी सांभाळली त्यावेळी ते लाडका बहिणीची योजना त्यांनी आणली, अनेक योजना आणल्या, शेतकऱ्याच्या योजना आणल्या, रोजगाराच्या योजना आणल्या, जे शिकलेले 12वी झालेले ग्रॅज्युएट झालेले मुलं त्यांच्याकरता पैशाचं नियोजन केलं. या सर्व योजना जनतेसमोर आहे, सत्ता त्यांचीच येणार आहे आणि भाऊ फार मोठ्या मताने निवडून येणार आहे. आणि येणाऱ्या निवडणुकी, येणाऱ्या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये भाऊ 100% मंत्री आहे आणि या भागाचा विकास ते 100% करतील असं माझं स्पष्ट मत आहे.
धन्यवाद पाटील साहेब, तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
नमस्कार.
नमस्कार. मित्रांनो, आपण आता बघितलं, एकदम परखड मत व्यक्त केलेलं आहे आदरणीय विनोद भाऊ यांनी. विनोद भाऊ जनसेवक म्हणून प्रसिद्ध आहे या संपूर्ण बोदवड तालुक्यामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये बोदवड तालुक्यातील झालेला विकास व होणारा विकास याबाबतचं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. नजीकच्या काळामध्ये जनता कोणाच्या बाजूने उभं राहते व विजयाचा झेंडा कोणाच्या हातात देते, ही आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर नेहमी वेळोवेळी प्रदर्शित करणार आहोत. तर जाऊ नका कुठे, पाहत राहा फक्त Z prime news. Ziya Shaikh, Bodwad.